तर maharashtra तल्या सगळ्याच पक्षांना महापालिका निवडणुकांचे वेध लागलेत. याच पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांनी कंबर कसली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं nashikमध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकदिवसीय शिबिर घेतलं. या शिबिरामध्ये सत्ताधाऱ्यांवर टीका करताना मतचोरीचं प्रात्यक्षिक देखील दाखवलं. नेमकं काय काय घडलं या शिबिरात पाहूया.
मुख्यमंत्री devendra fadnavis आंना सवाल, मतचोरीचं प्रात्यक्षिक, सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र. आगामी महापालिका निवडणुकांसाठी राज्यातील सगळ्याच पक्षांनी कंबर कसली आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनंही कंबर कसली आहे. nashikमध्ये पक्षाचं एकदिवसीय शिबिर पार पडलं. या शिबिरासाठी पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांच्यासह नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही गर्दी केली होती. मात्र या शिबिराआधी पवारांच्या राष्ट्रवादीकडून जाहिरातबाजी करण्यात आली. nashikमधल्या अनेक दैनिकांमध्ये देवा तूच सांग असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. त्यावरून रोहित पवारांनीही भाजपला टोला लगावला.
खरं तर ही ॲड तुम्ही बघितली, ही निनावी ॲड नाहीये, ही आमच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाला दिलेली ॲड आहे. आणि याच्यामध्ये स्वघोषित देवाला आम्ही काही बोलत नाही, आमच्या विठ्ठलाला आम्ही विनंती करत आहोत. या maharashtraमध्ये आजपर्यंत आपण जर बघितलं तर खोटेपणाचं राजकारण कधी नाही बघितलं. हे सरकार खोटं बोलून सत्तेत आलेलं आहे.
गेल्या काही दिवसात विरोधकांकडून सातत्यानं मतचोरीचा आरोप करण्यात येत होता. राष्ट्रवादीच्या या शिबिरात मतचोरीचं थेट प्रात्यक्षिकच दाखवण्यात आलं. शिबिराच्या व्यासपीठावरून sharad pawar, supriya sule आणि jitendra awhadांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला.
18 ऑक्टोबर 2024 ला आपण निवडणूक आयोगाला पत्र पहिल्यांदा लिहिलं आणि त्या पत्रामध्ये आपण 14 मतदारसंघामध्ये 10,000च्या वरती मतं बाद केली जात आहेत आणि 10,000च्या वरती मतं आतमध्ये आणली जात आहेत असं पत्र दिलं होतं. 18 ऑक्टोबर 2024 म्हणजे निवडणुकीच्या आधी, म्हणजे निवडणुकीच्या नंतरची वोट चोरी आहे अशी आपली तक्रार नव्हती.
निवडणुकीच्या आधीच निवडणुकीत घोटाळा केले जात आहेत हे आपण निदर्शनास आणून दिलं होतं.
माझ्या स्वतःच्या मतदारसंघात मी 1.5 लाखांनी निवडून आले. माझी बरोबर लोकसभा टू विधानसभा 1.5 लाखच मतं वाढली. माझा काही आरोप नाही आहे. आणि माझं आणि अमोलदादांचं म्हणणं आहे की वोट चोरीची इन्क्वायरी बारामती आणि शिरूरमधूनच सुरू करा, बाकी कुठेच करू नका. जे आम्ही जिंकलोय 1.5-1.5 लाखांनी, आमच्यापासून सुरुवात करा.
दरम्यान या शिबिराला काही नेत्यांनी दांडी मारली. पक्षाचे 5 आमदार आणि 2 खासदार अनुपस्थित राहिल्यानं याची चर्चा रंगली. यापैकी खासदार amol kolhe तब्येतीच्या कारणास्तव गैरहजर राहिले. त्यांनी तसं पत्र प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंना दिलं होतं. आमदार rohit patil घरात दुःखद घटना घडल्यानं अनुपस्थित राहिले, तर खासदार suresh mhatre नवी मुंबईतल्या मोर्चामुळे अनुपस्थित होते. राजू खरे शस्त्रक्रिया झाल्यानं या शिबिराला उपस्थित राहू शकले नाहीत. तर आमदार अभिजित पाटील, आमदार नारायण आबा पाटील आणि आमदार उत्तम जानकर हे तिघेही उशिरानं शिबिराच्या ठिकाणी पोहोचले. शुभम बोडकेसह निलेश बुधावले, ABP Majha, Nashik.